राममंदिराच्या कामाचा निर्णय हा राजीव गांधी यांच्या काळात झाला. आता भाजप आणि आरएसएस त्याचा मतांसाठी फायदा घेत आहेत अशी टीका आता शरद पवारांनी केली आहे. गरिबी घालवण्यासाठी सरकार असा कार्यक्रम हाती घेईल का असा सवालही शरद पवारांनी केला. देशातल्या लोकांची उपासमार घालवण्यासाठी मोदींनी 10 दिवस उपवास करावा असा टोलाही पवारांनी लगावलाय.
काल देशाच्या प्रधानमंत्र्यांनी सांगितलं की आता 10 दिवस मी उपवास करणार आहे रामाच्यासाठी. रामाची त्यांची श्रद्धा, त्याचा मी आदर करतो, पण उपवास उद्या या देशाची गरिबी घालवण्याच्यासाठी असा काही कार्यक्रम घ्यावा हे त्यांनी सांगितलं असतं तर लोकांनी त्याचं कौतुक केलं असतं. आजचं केंद्र सरकार या प्रश्नाच्या ऐवजी दुसऱ्या धार्मिक प्रश्नावर लोकांचं मन वळवण्याचा प्रयत्न करतात. अयोध्येतलं श्रीराम, मर्यादा पुरुष श्रीराम याच्याबद्दलचा आदर या देशातल्या सगळ्या लोकांना आहे. रामाच्या नावावर राजकारण करण्याचं काम आज त्या ठिकाणी भाजप आणि RSS यांनी सुरुवात केलेली आहे. ही गोष्ट आपण गांभीर्याने घेतली पाहिजे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.